मंगळ बाजार परिसरात मोठ्या प्रमाणात जुगार अड्डे सुरू, बंद करण्याची मागणी करूनही जुगार बंद होईना. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा खरात यांनी दिली लाईव्ह माहिती. सदर बाजार पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी स्वतःची पोळी भाजण्यासाठी कारवाई करत नाही. जालना शहरातील मंगळ बाजार परिसरात मोठ्या प्रमाणात जुगार अड्डे सुरू असून ते बंद करावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा खरात काळे यांनी केली. मात्र त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने ॲडव्होकेट रीमा काळे खरात यांनी मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता चक्क मंगळ बाजार येथे जाऊन लाईव्ह जुगाराची माहिती दिली. मंगळ बाजार परिसरात जुगार अड्डे सुरू आहेत, त्यासंबंधी माहिती सोशल मीडिया आणि निवेदनामार्फत पोलीस प्रशासनाकडे देण्यात आली होती. मात्र प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे सोशल मीडियावर मटका जुगाराचे काही आकडे असलेल्या पावत्या शेअर करण्यात आल्या. स्थानिकचे जे पोलीसवाले आहेत ते दरमहा 70,000 रुपये वसुली करतात, ॲडव्होकेट रीमा खरात यांचा गंभीर आरोप. रीमा खरात यांनी मटका सुरू असल्याचा एका दुकानाचा व्हिडिओ देखील शेअर केलाय. त्यावरही काही कारवाई होत नसल्याचे दिसून आले. त्यामुळे ॲडव्होकेट रीमा खरात काळे यांनी थेट मंगळ बाजार येथे जाऊन काही पत्रकारांना जुगाराची माहिती दिली. तसेच पोलीस प्रशासनावर देखील ताशेरे ओढले. सध्या मंगळ बाजार परिसरात सुरू असलेले जुगाराचे अड्डे तात्काळ बंद करण्याची मागणी करण्यात आली.
मी ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे. तर ॲक्च्युली मी जिथं उभी आहे हा आहे मंगळ बाजार. मंगळ बाजारामध्ये, जालना येथील मंगळ बाजारामध्ये मी इथं उभी आहे आणि बऱ्याच दिवसापासून जे काय जालना शहरामध्ये सट्टा, मटका, जे काय अवैध धंदे चालतात, या अवैध धंद्यासाठी आम्ही वारंवार पोलीस प्रशासनाला मी सांगत असते की अवैध धंदे बंद करा. अवैध धंदे आता तुम्ही जर बघितला तर हा जो एरिया आहे हा अतिशय स्लम एरिया आहे. अवैध धंदे जे चालतात हे फक्त स्लम एरियामध्ये चालतात, कारण जे छोटे मोठे लोक असतात ह्या लोकांचं नुकसान होतं, यांची जे रोजीरोटी असतं, यांच्या लेकरांच्या शिक्षणाचा पैसा सुद्धा याच्यामध्ये जात असतो. आणि आपण जर बघितलं तर पोलीस प्रशासन जे आहे हे हेतू पुरस्कर दुर्लक्ष करतं. काल मी स्वतः संपूर्ण जालन्यामध्ये सर्व मटक्याचे दुकानं बघत फिरलेली आहे आणि मटक्याचे संपूर्ण दुकानं बघत फिरल्यानंतर मी सदर बाजार पोलीस स्टेशनला गेली. सदर बाजार पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जे इथले जे डीपीचे इन्चार्ज जे आहेत शैलेश मस्के, जे याला कादराबाद पोलीस चौकी येते, त्यांना स्वतः मी बोलले की तुमच्या एरियामध्ये जे आहे तर सर्रास मटकी चालू आहे, म्हणजे सगळीकडे सट्टा मट्टा चालू आहे, पण इथं चालू आहे. तर ते म्हणते नाही मॅडम बंदच आहे. बंद आहे म्हणाल्यामुळं आता अगोदर आम्ही एका मुलाला पाठवलं आणि तिथे मटक्याच्या तिथे अगोदर त्यांनी 10 रुपयाचा का 20 रुपयाचा मटका सुद्धा लावलेला आहे, म्हणजे तो सुद्धा आमच्याकडे पुरावा आहे. केवळ ह्यांना जे आहे तर ह्यांना हे 70,000 रुपये पर दुकानातून वसुली करतात. स्थानिक जे पोलीसवाले जे आहे पोलीस प्रशासन, तर हे 70,000 रुपये करतात. आणि आता नवीन अधिकारी आहे, त्यांचं मी नाव आता सध्या सांगत नाही, गरज पडली तर ते ओपन करतात. SP ऑफिसमधून ते अधिकारी सुद्धा आता नवीन त्यांनी 70 प्लस 20 असे 20,000 रुपये त्यांचं सुद्धा कलेक्शन सुरू आहे. आपण जर बघितलं तर परवाला दोन दिवसापूर्वी तालुका पोलीस स्टेशनला सुद्धा दोघा जणांवर अँटी करप्शन ब्युरोची धाड पडलेली आहे आणि त्यांना अवैध धंद्यावाल्यांकडून पैसे घेताना पकडलं गेलेलं आहे.
आणि मग याचा संदर्भ कुठेतरी सदर बाजारशी लागतो. जो तो खबरी जो आहे दिलीप कोरवी कोणी, तर दिलीप कोरवीला बेदम मारहाण केली. बेदम मारहाण कशासाठी केली की तो अवैध धंद्याच्या टीप देतो म्हणून, आणि पोलीस मित्र आहे तो, आणि तो टीप देतो म्हणून त्याच्यावर हमला झाला. मात्र हमला झाल्याच्या नंतर सुद्धा कोण आरोपी आहेत हे त्यांना नावं सांगितल्यानंतर सुद्धा आतापर्यंत त्या आरोपींना अटक केलेले नाही. आरोपींना, अवैध धंद्याच्या आरोपींना अटक का केलं नाही? कारण त्यांना पाठीशी पाठीशी सारलं जातं, कारण त्यांच्यापासून खूप मोठा पोलीस प्रशासनाला हा बेनिफिट आहे. आता जर बघितलं तर आपण आता सुद्धा दुकान तिथं चालू आहेत. हे फक्त आम्ही कारवाई करतो, आम्ही कारवाई करतो म्हणायचं. पोलीस प्रशासन कधी सट्टा मटका बंद करण्याच्या बाजूने नाहीये, कधीच ते बंद करत नाही, कारण त्यांना त्यापासून इन्कम सोर्स आहे पर्टिक्युलरली. आणि म्हणून त्या दिलीप कोरवीच्या प्रकरणातले जे अवैध धंद्यावाल्यांनी ज्याला मारहाण केली त्यांचा सुद्धा त्यांनी आतापर्यंत छडा लावलेला नाही. आणि गरज पडली तर मी जे आहे तर CDR वरून की बाबा पर्टिक्युलरली त्याच त्याच तारखांना पोलीस प्रशासनाचे या बुकींना कॉल कसे आलेले, त्याच दिवशी का कॉल येतात, हप्ते जमा करण्यासाठी कसे कॉल येतात. आता जे बंग आहेत, छायाबंग असो किंवा हे जे आहे इथलं जे आहे लुंगी आहे, अनेक लोकांचे जालना शहरामध्ये चालू आहेत. आणि हा प्रत्येकाला आम्ही पोलीस प्रशासन म्हणतो ना की आमचे चालूच नाहीये, मग आम्ही यासाठी इथं बोलवलं पत्रकार परिषद की हा सूर्य आणि हा जयंत आम्ही तुम्हाला दाखवून देतोय की ह्या इथं चालते सट्टा मटका आणि आजही चालू आहे. आणि आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशन, आता सदर बाजार झालं, उद्या चंदनझिरा असेल, कदीम असेल, तालुका असेल, प्रत्येक ठिकाणचं आम्ही दाखवणार आहेत की कुठं कुठं अवैध धंदे चालतात, कुठं कुठं ते कलेक्टर ऑफिस असो की तिथं कसे वाईट मार्ग चालतात, प्रत्येक ठिकाणी त्या त्या ऑफिसमध्ये जाऊन त्या त्या एरियामध्ये जाऊन हा सूर्य आणि हा जयंद्रथ ह्या प्रकारे आम्ही दाखवणार आहोत. याची पोलीस प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन कायमचे जे आहेत हे दुकानं बंद करणं आवश्यक आहे. याच्यासाठी मला काल जेव्हा मी फिरले तेव्हा मला धमक्या सुद्धा आल्या, मला धमक्या आल्या, मला पोलीस प्रशासनाविरुद्ध मी तिकडे कंप्लेंट करू नये म्हणून मला पैशाचे आमिष आले. मी पैशाच्या आमिषाला बळी पडणारी नाहीये किंवा मी धमक्यांनाही घाबरणारी नाहीये. तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की यांच्या विरोधात कारवाई केला पाहिजे सगळ्या मट्टा सट्ट्या विरुद्ध. हे सगळे जे आहेत ना सगळे गोरगरीब आहेत, सगळ्या गोरगरिबांचं नुकसान होतं. फार श्रीमंत वसाहतीमध्ये, मोठमोठ्या वसाहतीमध्ये सट्टे मटके चालत नाहीत. ते फक्त गरिबांच्या लेकरांचे शिक्षण हिरावलं जातं, गरिबांना औषध पाणी सुद्धा वेळेवर मिळत नाही. म्हणून पोलीस प्रशासनाला हा सूर्य आणि हा जयंतच मला दाखवायचा आहे आणि यांच्या विरुद्ध कारवाई जर नाही झाली तर त्या त्या पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई होणं आवश्यक आहे. आता मी लगेच PI जे आहेत त्यांना कॉल करणार आहे, जे शैलेश मस्के आहेत त्यांना कॉल करणार आहे आणि हे दुकान त्यांना दाखवून देणार आहे. आताच्या आता कारवाई झाली पाहिजे आणि कायमस्वरूपी दुकानं बंद झालेच पाहिजे.